भाऊंकडून आपण जाणून घेणार की बाबा जे जोडे ठेवतोय आपण, म्हणजे आता हे जोडे किती दिवसातून बाहेर काढताय पहिली गोष्ट?
नाही, मी जोडे कधीच बाहेर काढत नाही. माझे आहे ते ह्याच्यातच ब्रिडिंग करतात.
ओके. साधारण एकदा जोडा आत टाकला तर किती दिवस, किती वेळ क्लच काढता?
त्यांना जाग नाही, काढतच नाही.
पाच बाहेर काढतच नाही, इथं काढतच नाही.
जोपर्यंत ब्रिडिंग आहे तोपर्यंत त्यांना हितच ठेवतो, कारण कप्पे मोठे.
ओके. कप्पे मोठे. साधारण या कप्प्यांची साईज सांगा बरं एकदा आम्हाला.
हा, कप्प्यांची साईज लांबीला 2 फूट 2 फूट असन, हाईटला एक दीड फूट असन आणि अशी काहीतरी 10 एक फूट तरी असणार अशी.
लांबी साधारण किती आहे? 1-2 फुटाच्या आसपास आहे. ओके. अशी हाईटला 1 फूट आहे, 1 सव्वा 1 फूट आहे. आणि जी खोली, सॉरी 1.5 फूट, 18 इंच.
हा हा हा, अशी आहे ते.
ओके.
आणि हा, त्या ग्रेट, परत ती मी जी माती बनवतो ती मातीचं एक, इकडं धान्याचं वेगळं, पाण्याचं वेगळं.
त्याच्यामध्येच खाण्याची याची सिस्टम केलेली आहे. ओके. धान्य साधारण धान्य पाणी डेली चेंज होतं का 2 दिवसातून एकदा होतं?
नाही, धान्य डेली रोज रोज चेंज.
हा
आता हे सगळं सकाळी पूर्ण काढून घेतात आधी.
हा,
नाही म्हणजे आत्ताच काढणार आहे, आता आपल्या व्हिडिओच्या टाइम आहे, पण आता हे सगळं काढणार, उद्या सकाळी फ्रेश धान्य.
काढून ठेवणार. हा, टाकणार.
हा, पाणी पण सगळं सगळं काढून ठेवतो आणि सकाळी परत नवीन भांडे वगैरे धुवून रोजच्या रोज पाण्याचं क्लीन डेटॉलने धुवून मग त्याच्यात नवीन पाणी टाकतो, मेडिसिन वगैरे सगळं.
पाणी पण संध्याकाळचं काढून ठेवता का रात्रभर? ओके. मेडिसिन वगैरे चालू आहे त्याच्यात, चालू असतं,
तर काही जोड सोडायची पण गरज नाही, जे आहे ते ह्याच्यातच ब्रीड करते.
चालू आहे.
त्यांना जागेवर बसून सगळं कॅल्शियम ग्रेट वगैरे सगळं सगळं जे काही ते इथं भेटतं, त्याच्यामुळं काही गरज सोडायची पण गरज नाही लागत.
ओके ओके,
हा, आहे तसेच माझं म्हणजे पॅक असते.
पॅक चालू असतं.
हो
तर हे दुसरे पण कप्पे पाहू आपण. दुसरं जरा लाकडीमध्ये आहेत ना ते आपले, हे लाकडी कप्पे आहेत.
हो. हा,
ह्या लाकडी कप्प्यांची अंतर काय साधारणतः? हे साधारण एक 1.75 फूट दिसत आहे.
हे हा, हे त्याच कप्प्यासारखे, तर थोडस साईज कमी.
हा
आता हे मी ज्यावेळेस रेस चालू असतात त्यावेळेस मी इथं जे सोडतो ते त्यांना कप्पे देतो, पेरिंग करतो.
हा हा, पेरिंग करतो.
लॉंग डिस्टन्सच्या रेसला 700च्या त्या रेसला 700 हजारला त्यांना इथं पेरिंग करून त्यांना अंडे वगैरे शेकायला लावतो.
हा हा,
<clears throat> तसं केलं तर पक्षी लवकर घरी येतात.
ओके, आशेने.
आशेने अंडी वगैरे का असेल ना लोक.
हम्म,
आणि बाहेर जे मोठे बाहेरच्या देशात जे लोक आहेत ते त्यांची सिस्टीमच आहे ही सेम.
हो,
ते पण डायरेक्ट पिल्ल वगैरे काय असेल अंडी तसेच पक्षी उचलून डायरेक्ट टॅग करतात आणि रेसला सोडतात.
त्या करतो, सोडतात.
तर आपल्या इकडं बऱ्यापैकी लोकांचं म्हणणं आहे की पेरिंग केले, पिल्ल बिल्ल असले की पक्षी वीक होतो.
वीक होतो, हा.
पण असं काही नाही, आपण जसं त्याच्या शरीराला जे भेटन ते जर आपण दिलं तर कधीच तो प्रॉब्लेम येत नाही. कारण मी हो, ते कमी
सप्लिमेंटला किंवा धान्यामध्ये कमी न पडलं नाही पाहिजे फक्त. पण सप्लिमेंट धान्य कमी ठेवून जर हा प्रयोग केला तर मात्र चांगलं येईल तो.
हा, मग अंगलट येणार, कारण तो पिल्लाला चारून ऑलरेडी तो पक्षी वीक झालेला असणार.
हा, वीक होणार. बरोबर.
हा, पण तुम्ही सप्लिमेंट द्या, सगळं खायला त्याच्या शरीराचं, त्याची कंडिशन पण, त्याची हेल्थ चांगली ठेवा, तुमचा पक्षी 100% रेसला.
ओके.
कारण मी आज 3 वर्ष झालंय मी ही सिस्टीम करतोय.
हो.
माझे जे 1000ला पक्षी सोडतो ते सगळे माझे पिल्ल अंडी असतात त्यांची, आणि असे मी स्वतः रेस केलेली.
हो, 70च केलं. आता ह्या पक्ष ह्या कप्पे साधारण अशी 1.75 फूट साईड आहे. आत खोल किती आहे? 1.5 फुटाच्या आसपास आहे.
हो, एक 1.5 फूट असून मी हो
1.5 फूट आहे आणि हाईट एक 1.25 फूट आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त एक घाण खाली पडावी म्हणून हे सिस्टम जाळी टाकलेली.
हा जाळी टाकलेली आहे.
ही जाळी निघते कशी?
आणि नंतर हे नाही ट्रे नाही, हे इकडनं काढले की डायरेक्ट सगळे साफ, हा टायमिंगला साफ केलं तर काय प्रॉब्लेम येत नाही.
ट्रे आहे, फक्त कप्पा आहे. हा, हे बाहेर काढून घ्यायचे.
आणि ह्यावेळेस मी इथंच ब्रीडिंग सेटअप लावलाय जोडांचा, कारण हा ह्या वर्षी खेळणार नाही, पण इथंच सेटअप केलाय.
सेटअप लावलेला आहे थोडस रेस न खेळायचं नाही केला. हा,
फिरते पण राहते, त्यांना सोडतो पण मी उडून, हा मोकळे राहतात.
ओके. दिवसभर मग मोकळे पण राहतात
आता ह्या वर्षी खेळणार नाही म्हणून मला टाइम आहे म्हणून मी सध्या इथं पेरिंग केले, नाही तर माझं जे आधी दाखवलेलं तिकडंच ब्रीडिंग सेक्शन आहे, तिथंच मी पेरिंग करतो, टाइम नसतो त्यामुळे.
ह्याच्यात ब्रीडच करताय.
ह्या वेळेस खेळणार नाही तर टाइम आहे, मग आपलं ह्यांना पण सोडतो.
इकडे पण चालू आहेत.
आणि कप्पे 12चे म्हणून इथं 12 जोडे लावलेत मी, आणि तिकडं मग भरपूर आहे.
हा, 30-25 आहे, 25-30.
हो.
Okay sir.